लिंगनूर तालुका मिरज येथील ग्रामपंचायतीमध्ये 78वा भारतीय स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. लिंगनूर तालुका मिरज येथील ग्रामपंचायतीमध्ये गुरुवार दिनांक 15 ऑगस्ट रोजी 78वा भारतीय स्वातंत्र्य दिन मोठ्या आनंदाने साजरा करण्यात आला. यावेळी प्रथम ग्रामपंचायतीच्या सर्व महिला सदस्य यांच्या हस्ते तिरंगा ध्वजाचे पूजन करून ध्वजारोहण करण्यात आले. तर सेवा आश्रम विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी तिरंगा ध्वजास मानवंदना दिली. त्यानंतर मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये जिल्हा परिषद शाळेमध्ये नवोदय शिष्यवृत्तीमध्ये राज्यात व जिल्हास्तरीय नंबर आलेल्या सर्व विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. तर त्यानंतर सांस्कृतिक कार्यक्रमास सुरुवात झाली. तर या कार्यक्रमामध्ये सेवा आश्रम विद्यालयाचे विद्यार्थी, जिल्हा परिषदेचे विद्यार्थी तसेच सर्व अंगणवाडीच्या चिमुकल्यांनी भाग घेऊन उपस्थितांची मने जिंकली. तर भारतीय स्वातंत्र्य दिनी विद्यार्थ्यांनी अनेक महापुरुषांची वेशभूषा परिधान करून उपस्थितांची मने जिंकली. तर अनेक चिमुकले विद्यार्थी यांनी देशभक्तीपर गायन सादर केलं. तर अनेक चिमुकल्यांनी देशभक्तीपर गीतावर नृत्य सादर केलं. तर यावेळी उपस्थित ग्रामस्थांनी टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांचे स्वागत केलं. तर या सर्व कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व प्रास्ताविक सेवा आश्रम महाविद्यालयाचे प्राध्यापक श्री कुट्टे सर यांनी केलं. तर या कार्यक्रमासाठी हायस्कूल शाळा, जिल्हा परिषद शाळा, सर्व अंगणवाडी शिक्षिका, सर्व आशा सेविका यांचं मोलाचं सहकार्य लाभलं. तर शेवटी ग्रामपंचायत कार्यालय व सर्व सेवा सहकारी सोसायटीतर्फे उपस्थित सर्व ग्रामस्थ व विद्यार्थी यांना मिठाई वाटप करण्यात आली. तर या कार्यक्रमासाठी उपस्थित मान्यवर लिंगनूर गावचे लोकप्रिय सरपंच मारुती उर्फ पिंटू पाटील, उपसरपंच चंद्रकांत नाईक, गावचे पोलीस पाटील मल्लय्या गुरुस्वामी, विकास सोसायटी चेअरमन मारुती बागे, दूध सोसायटी चेअरमन RR Patil, तंटामुक्ती समिती अध्यक्ष नंदू नलवडे, ग्रामपंचायत सदस्य दिलीप नलवडे, अशोक मगदुम, कुमार बनसोडे तसेच सेवा आश्रम शाळेचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक वृंद, जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक वृंद तसेच मोठ्या संख्येने लिंगनूर ग्रामस्थ उपस्थित होते. Hirkani News करिता सहसंपादक दिलीप बनसोडे, लिंगनूर.